माझ्यासाठी तर मी म्हणेन की आता अ, मिहीरला दादूस जो हवा होता इतक्या टाईमपासनं, तो परत कुठेतरी त्याला बघायला मिळतोय.
मुक्ता वहिनी आल्यामुळे कसं झालंय की तो पण आता जरा शांत, कारण सईची काळजी घेणारी तिची लाडकी मुक्ताई आहे.
म्हणजे मला जी होळी आवडते ती एवढी <laughs> वेडी होळी आहे ना, ती म्हणजे मुलं-मुलंच खेळलेले बरं आहे.
हे हे
<laughs>
हॅलो, मी अदिती, इट्स मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. तुम्हा सर्वांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि premachi goshta या मालिकेच्या सेटवर आलेली आहे आणि कोळी भावंड माझ्यासोबत आहेत. कसे आहात?
थांब रे, इंटरव्ह्यू चालू आहे. अरे आम्ही मस्त मजा करतोय. आमच्या होळीच्या सिक्वेन्सचं शूटिंग सुरू आहे. आता तुम्ही बघताय आमचा अवतार कसा झालेला आहे.
छान दिसतंय पण दोघं.
अरे thank you.
हो, आणि मजा चालू आहे.
हो ना.
डान्स वगैरे काय सगळं, काय मस्ती चालू होती सेटवर?
आता होळी आहे. होळीमध्ये काय आपण सगळे मजाच करतो. एकमेकांना रंग लावायचे आहे, डान्स करायचा आहे. तर खूप मजा येते नाही का?
म्हणजे आम्ही शूटिंग सुरू व्हायच्या आधीपासूनच आमचा काय आज वेगळाच मूड लागलाय आणि वेगळा सूर लागलाय.
हो.
तर आम्ही इतर वायफळ मजाही करतोय आणि शूटिंगमध्ये डान्स सगळं सगळं एकदम छान चालू आहे.
बरं, दादाने फायनली प्रपोज केलेलं आहे मुक्ता वहिनीला. तुम्हाला काय वाटतंय आता, काय सांगशील?
तुझ्यासमोर
काय म्हणजे मा माझ्यासाठी तर मी म्हणेन की आता अ, मिहीरला दादूस जो हवा होता इतक्या टाईमपासनं, तो परत कुठेतरी त्याला बघायला मिळतोय. तर मिहीरला तर खूपच आनंद होतोय, की त्याचा जो एवढा वर्षांचा मित्र आहे, दादूस ज्याला तो म्हणतो, आता तो कुठेतरी पुन्हा जुन्यासारखा हसतोय, इन्व्हॉल्व होतोय, सगळ्यांशी नीट चांगला बोलतोय. तर मला तर आनंदच आहे त्याचा.
आणि तुमच्या लाडक्या वहिनीबद्दल काय सांगाल?
वहिनी घरात आल्यानंतर दादूसचे बदल सगळ्यांनीच बघितलेत. तो आधी थोडा चिडका होता म्हणून मग सगळे घरचे पण आम्ही असे होतो की दादूस यार. पण मुक्ता वहिनी आल्यामुळे कसं झालं की तो पण आता जरा शांत, कारण सईची काळजी घेणारी तिची लाडकी मुक्ताई आहे. त्याबरोबर आम्ही घरातले सगळेही आता एका वेगळ्या काय म्हणू शकतो आपण वातावरणात असतो. त्यामुळे मजा मस्ती हे सगळं चालू असतं. आणि येस, ती आल्यामुळे घरातलं वातावरण बदललंय नक्कीच.
मुक्ताने सागरचं आयुष्य त्याचबरोबर कोळी परिवाराचं आयुष्यच बदललंय असं म्हणायला हरकत नाही.
माझ्या बाबतीत तर ते खूप वेगळ्या प्रकारे बदललंय, ते बघितलं आपल्या प्रेक्षकांनी. स्वतः पुढे ते काय काय होतंय ती उत्कंठा त्यांना लागून राहीलच. आणि नक्कीच पुढचे आमचे जे काही भाग येतील त्याच्यात खूप जास्त एंटरटेनमेंट, मजा आणि मस्ती तुम्हा सगळ्यांना बघायला मिळेल.
बरं, दोघांना मी पर्सनली विचारते, होळी कशा प्रकारे तुम्ही घरी असताना साजरी करायची किंवा लहानपणी काही किस्से, काही आठवणी आहेत?
हो, म्हणजे लहानपणी होळी खूप मजा केली आहे आणि आठवणी आहेत मित्रांबरोबर होळी खेळणं किंवा शाळेत आदल्या दिवशी रंग असे लपवून घेऊन जाणं आणि शाळा सुटल्यानंतर ते रंग सगळ्यांना लावणं किंवा शाळेतल्याच आपण जिकडे पाणी आपलं प्युरिफायर वगैरे लागलेला असतो त्या पिशव्या भरणं आणि मग शाळेनंतर ते मारणं, अशा बऱ्याच आठवणी. पण जसं जसं मग मोठे होत गेलो तसं तो उत्साह कमी झाला खेळण्याचा. पण येस, त्या दिवशी सुट्टी असते, तो सगळे मित्र आपल्या स्केड्यूलमधनं वेळ काढून एकत्र परत भेटतो, ती एक मजा असते.
तू काय सांगशील?
नाही, माझ्यासाठी माझा सगळ्यात, सगळ्यात आवडता सण हा होळीच आहे. कारण का मला मला प्रचंड रंगात असं स्वतःला असं माखून घ्यायला आवडतं. म्हणजे मला म्हणजे जे बरेचसे लोकं असतात, की "अरे एवढा रंग नको, चेहऱ्याला नको, इथे नको, तिथे नको." मी म्हणतो, की इथे लावा, तिथे लावा. तुम्ही माझ्या कुठच्याही मित्राला विचारलं, तर आपण साधारण काय नऊ ते बारा वगैरे असं होळी खेळत असू. म्हणजे अ, रंगपंचमी तेव्हा खेळत असू. तर तेव्हा एक अकरा साडेअकरा नंतर सगळे खूप रंग लावून, सगळं मस्ती करून दमलेले असतात. त्यानंतर तुम्ही प्रत्येक होळीला मला बघाल, की मी असा रंग घेतोय, हे दमले आहेत का? <laughs> थोडे केसात पण टाकले पाहिजेत. म्हणजे मी एवढा वेडा आहे रंगांबद्दल आणि मला खूप मजा येते या म्हणजे या सणात.
बरं, एक क्वेश्चन आता विचारतेय. होळीचा सण असेल तेव्हा मित्र-मैत्रिणी एकत्र येतात, तर मग असं कोणतं ठरवलेलं की की या मैत्रिणीला रंग लावायला आवडेल किंवा शाळेत असताना ही क्रश आहे माझी, तर हिला रंग लावणार मी, असं कधी काही झालं होतं?
ॲक्चुअली शाळेत तसं करणं सोपं नव्हतं, कारण शाळेत रंगच मुळात हे होते.
कॉलेज लाईफ पण सांगू शकतो.
हां, कॉलेज लाईफमध्ये वगैरे तसं केलेलं आहे. आणि हो, म्हणजे असं ठरवून नाही, पण ते लकीली लकीच्या आयुष्यात तसं असं होत होत झालं असं आहे.
म्हणजे प्रेमाचा रंग लावलेला आहेस तू.
प्रेमाचा नाही म्हणता येणार, मैत्रीचा तरी लावलाय नक्कीच. <laughs>
<chuckles> असं म्हणजे मैत्रिणीला किंवा मुलीला असं ठरवून लावणं म्हणजे मी तरी असं नाही केलंय. पण नक्कीच म्हणजे
का का नाही केलेस?
तो स्वतःलाच रंगात बुडवायचा म्हणून.
नाही, नाही. <laughs> हां, म्हणजे माझं एक तर होळीत माझं लक्ष स्वतःलाच एवढं असतं, की अरे इथे अरे इथे तर नाही ला- राहिलं, मग इथे लावून टाकायचं. पण तो वेगळा भाग आहे. पण हां, एवढं नक्की की ठरवून की हां, हा या मित्राला या वर्षी करायचंच आहे, रंगवायचंच आहे किंवा काही जण असतात ना, की जे अंघोळ करूनच येतात.
पण मी मैत्रीण म्हणते,
मित्रांचं कॉमन आहे, मैत्रिणीचं विचारते.
नाही, नाही, मैत्रिणींना नाही.
मैत्रीण.
म्हणजे असं थोडंसं काय आहे ना, म्हणजे मला जी होळी आवडते ती एवढी वेडी होळी आहे ना, ती म्हणजे मुलं-मुलंच खेळलेले बरं आहे.
हे हे
<laughs>
हे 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 कॅमेरासमोर बोलण्यासारखं.
हे असं आहे, हे गुपित आहे, गुपित.
अरे नाही, नाही.
हा, वेगळं मला सांग.
कारण तू सकाळी बघितलंस ना, आम्ही नाचताना आम्ही रंग लावत होतो तेव्हा तो कसा लावत होता.
हो हो.
हा, म्हणजे
कसं काय असंच लावायचं मी स्वतःलाच.
बरं, मग आता आपण सांगायचंय कॅमेरासमोर की मैत्रीण.
नाही आता काय नाही, नाही, काही नाही.
नाही, प्लॅन नाही, म्हणजे माझ्यासारखंच त्याने पण असं झालंय, बरोबर ना?
हां, म्हणजे मी मी खरंच सांगतो, की मी खूप मुलांबरोबरच होळी खेळलेली आहे.
मग तुला कोणत्या मैत्रिणीने लावलाय का? म्हणजे तुला जी आवडणारी असेल, क्रश असेल, असं काही?
झालं, सोडणार नाही तू ठेव.
नाही, नाही, नाही. असं काही नाही, पण रंग म्हणजे खूप खेळलोय मी सगळ्यांबरोबरच खूप खेळलोय.
तो त्या प्रेमाच्या लाल रंगात बुडालाय असं त्याला म्हणायचं इन शॉर्ट.
म्हणून त्याला रंग लावून घ्यायचा नाही असं असेल.
हां, इतरां इतर मुलींकडनं मला नक्कीच नाही लावून घ्यायचं. <laughs>
जी मनात ठरलेली आहे तिनेच लावावा. आणि premachi goshta या मालिकेचे बहारदार सीन चालू आहेत सध्या. जाता जाता प्रेक्षकांना काय सांगाल?
अ, खरंच अ, तुम्ही ज्या प्रकारे आमच्यावर प्रेम करताय आणि तुमचा हा आशीर्वाद असाच आमच्याबरोबर कायम राहू दे. तुम्हाला जसजसं या अ, मालिकेत वेगवेगळ्या गोष्टी अनुभवायला मिळत आहेत, तसंच आम्हीही पुरेपूर प्रयत्न करतोय की ते तुमच्यापर्यंत थेट एका छान अनुभवासकट ते पोचेल. आणि येस, अप डाऊन सुरू आहेत, त्यातनं बऱ्याच वेगवेगळ्या गोष्टी आणि प्रत्येक पात्राचं एक वेगळं आता रूप तुम्हाला दिसणार आहे. सो येस, तुम्ही असंच प्रेम आमच्यावर कायम ठेवा.
Thank you so much आणि होळीच्या खूप खूप शुभेच्छा.
येस, तुम्हाला सगळ्यांना सुद्धा होळीच्या खूप खूप शुभेच्छा.
तुलाही. Thank you. तुम्हाला सगळ्यांनाच. Yes, happy Holi. <chuckles>
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.